बेकायदा बांधकाम असो का आता बेकायदा फ्लेक्स, आपल्याकडे एखाद दुसरा बळी गेल्याशिवाय प्रशासन देवतेला जाग येत नाही की काय असा प्रश्न पडतो. मुंबई ghatkopar येथील दुर्दैवी घटनेत वादळी वाऱ्यापासून होणाऱ्या पावसापासून बचाव करण्यासाठी आडोशाला थांबलेल्या व्यक्तीच्या अंगावर होर्डिंग कोसळून 14 लोक बळी पडले आणि 70 लोक जखमी झाले. अशीच घटना मागच्या वर्षी किवळे येथे घडली. त्यात 5 जणांनी आपले प्राण गमावले. 2018 सालच्या अशाच दुर्दैवी घटनेत पुणे येथील जुना बाजार चौकात भर दुपारी अनधिकृत होर्डिंग कोसळून 2 जणांनी आपले प्राण गमावले आणि 7 जण जखमी झाले. या लोकांच्या मृत्यूस कोण जबाबदार? अशा फलकांचं स्ट्रक्चरल ऑडिट होतं का आणि ते करण्याची जबाबदारी कुणाची? जागा मालक, होर्डिंग कॉन्ट्रॅक्टरची का वेल्डर फॅब्रिकेटरची? असे प्रश्न आता उपस्थित झाले आहेत आणि राजकीय आरोपांच्या फेरी देखील झाडायला लागल्या आहेत. 365 दिवस, वाढदिवस, अभिनंदन ते सांत्वनपर अशा वेगवेगळ्या कारणांनी शहरभर लागलेल्या बेकायदा फ्लेक्समुळे शहराचं सौंदर्य हरवून बसलंय. मुंबई प्रांतिक महापालिका कायद्याच्या कलम 244 आणि 245 अन्वये खरे तर फ्लेक्स, जाहिराती, बॅनर इत्यादी उभारण्यासाठी आयुक्तांच्या लेखी परवानगीची गरज असते, अन्यथा तो गुन्हा असून शिक्षेस पात्र आहे. त्याचप्रमाणे मुंबई पोलीस कायद्याप्रमाणे असं कोणतंही फलक उभारण्याच्या आधी माननीय पोलीस आयुक्तांच्या पूर्वलेखी परवानगी घेणं देखील गरजेचं आहे. अशा बेकायदेशीर फ्लेक्समुळे जे सार्वजनिक परिसराचं विद्रुपीकरण होतं त्यासाठीच 1995 साली महाराष्ट्र विद्रुपीकरण विरोधी कायदा आलाय. खरं तर या कायद्यान्वये देखील बेकायदा विनापरवाना उभारण्यात आलेल्या फ्लेक्स, फलक यांच्यामुळे झालेल्या विद्रुपीकरणामुळे संबंधित व्यक्तीस 3 महिने कैद आणि दंडाची शिक्षा होऊ शकते. ह्या उपर मुंबई प्रांतिक महापालिका जाहिरात अथवा फलक नियंत्रण नियम 2003च्या तरतुदीनुसार माननीय आयुक्तांच्या लेखी परवानगीशिवाय उभारण्यात आलेले फलक किंवा फ्लेक्स इत्यादी काढून टाकण्याचा तसेच त्यासंबंधीचा खर्च संबंधितांकडून वसूल करण्याचा अधिकार महानगरपालिकेला आहे. अशा व्यक्तीविरुद्ध IPC प्रमाणे पब्लिक न्यूसन्स केल्याबद्दल फौजदारी गुन्हे देखील दाखल होऊ शकतात. एवढ्या तरतुदी असून देखील त्याची अंमलबजावणी प्रभावीपणे होताना दिसत नाही. या कायदेशीर तरतुदी व्यतिरिक्त गेले 8 ते 9 वर्षापासून माननीय मुंबई उच्च न्यायालयानं वेळोवेळी अनेक निकालांमधून बेकायदेशीर फ्लेक्सबद्दल चिंता व्यक्त केली आहे.
असाच एक महत्त्वाचा निकाल आहे 2010मधील सुनील जाधव विरुद्ध महाराष्ट्र सरकार. औरंगाबादसारख्या ऐतिहासिक वारसा लाभलेल्या आणि आंतरराष्ट्रीय पर्यटनाचं केंद्र असलेल्या शहराचं बेकायदेशीर फ्लेक्समुळे सौंदर्य हरवून बसलं आहे आणि शहर विद्रूप होत आहे, असे स्थानिक रहिवासी असलेल्या याचिकाकर्त्याचं म्हणणं आहे. तेव्हा वरील सर्व कायदेशीर बाबींचा उहापोह करून माननीय न्यायालयानं महत्त्वपूर्ण निकाल दिला. आज इतक्या वर्षानंतर देखील तो निकाल महत्त्वाचा ठरतो. बेकायदेशीर फ्लेक्स उभारण्याबरोबरच त्यावर कारवाई न करणे हा देखील माननीय उच्च न्यायालयाच्या ऑर्डरचा अवमान होऊ शकतो, हे लक्षात ठेवावं. खरं तर कुठल्याही कायद्याची प्रभावी अंमलबजावणी हे त्या कायद्याची उपयुक्तता सिद्ध करते. सबब याची जर नीट अंमलबजावणी झाली तर नक्कीच आपलं गाव, शहर विद्रूप होण्यापासून बचाव होईल. अर्थात जे फलक कायदेशीर परवानगी घेऊन लावले असतील त्यांना कारवाईची भीती नको. अभिनंदनपर कार्य इतर प्रगत देशांमध्ये लोक देखील करत असतात, मात्र त्यासाठी त्या देशांमध्ये आपल्यासारखे फ्लेक्स लावलेले दिसत नाहीत. याचं अनुकरण करणं जास्त हिताचं आहे. यासाठी प्रबळ राजकीय शक्तीची गरज आहे. आता बेकायदा होर्डिंग्स किंवा फ्लेक्स यामुळे कुणाचा बळी जाऊ नये हीच प्रार्थना. आपण बघत आहात मोठी रेष अर्थात बिग लाईन. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.